नमस्कार, मी वनिता आणि तुमचे स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन एका खास व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तर तुम्हाला थंबनेलवरून बऱ्यापैकी समजलंच असेल की कशा संदर्भात व्हिडिओ आहे. तर मी इथं काही खास अशा टिप्स घेऊन आले आहे ज्या की तुम्हाला म्हणजे खूप फायदेशीर पडतील. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही करा. तर मला यातली कोणती टिप्स तुम्हाला आवडली तर मला ती कॉमेंट करून नक्की सांगा. आणि तर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आपण लिपस्टिक वगैरे खरेदी करतो तर काय होतं, जर हलक्या क्वालिटीची लिपस्टिक असेल म्हणजे 100-150 रुपयाची असेल तर काय होतं की ते आपण समजा लावली, त्याच्यानंतर स्कार्फ वगैरे बांधला तर किंवा अशीही नॉर्मली ती लिपस्टिक निघून जाते. तर त्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला मी सांगते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघा. तर आपल्याला ना थोडीशी पावडर लावायची ओठांवरती, नंतर त्याच्यानंतर लिपस्टिक लावायची, नंतर मग थोडीशी पावडर लावून एकदम व्यवस्थित असं पुसून घ्यायचं. एकदम बिलकुल तुमची लिपस्टिक हलणारसुद्धा नाही. तर तुम्ही बघू शकता मी कशी लावली. आधी मी तुम्हाला लावून दाखवली हातावरती, तर ती पूर्ण निघून गेली होती. तर आत्ता बघा थोडीसुद्धा निघत नाही, म्हणजे हाताला थोडीसुद्धा माझ्या लागत नाही. तर एकदम व्यवस्थित लिपस्टिक अशी लागली जाते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली म्हणजे ट्रिक तेही मला कमेंट करून सांगा. तर काय होतं, आपण म्हणजे जर चांगल्या क्वालिटीची लिपस्टिक वगैरे घेतली तर ती शक्यतो नाही अशी निघत, म्हणजे आपल्या कपड्याला वगैरे नाही लागत किंवा अशी म्हणजे निघूनही जात नाही. तर अशी जर नॉर्मली लिपस्टिक घेतली तर ती जातेच जाते हमखास लिपस्टिक. तर ती आपल्याला रिमूव्ह करायची असेल तर बऱ्याच जणांना माहिती आहे रिमूव्ह ती करायची लिपस्टिक, म्हणजे आपण वॅसलीन वगैरे लावून करतो. तर त्याच तसंच मी तुम्हाला आता सांगत आहे की एक वॅसलीन आपलं नॉर्मली आपल्या घरामध्ये असतंच, तर ते तुम्ही वॅसलीन लावायचं आणि कापडाने एका पुसून घ्यायचं, तर आरामात निघून जाते लिपस्टिक ती. तर 2 नंबरची माझी ट्रिक अशी आहे की आपल्या हातामध्ये आपण बांगड्या वगैरे घालतो तर काय होतं, शक्यतो आताच्या म्हणजे मुली बांगड्या वगैरे जास्त घालत नाही, त्यामुळे त्यांचा हात एकदम कठीण असं झालेला असतात, कडक एकदम. तर त्यामुळं हातामध्ये बांगड्या जास्त बसत नाही, पटकन जात नाहीत. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं वॅसलीन घ्यायचं आहे आणि एकदम व्यवस्थित सगळ्या बाजूनी लावून नंतर हात थोडासा असा चोळायचा, चांगला असा मसाज केल्यागत करायचं चांगलं व्यवस्थित, तर ती बांगडी जाईल. नाही तर जर तुम्ही डायरेक्ट तशीच घालायला गेला ना बांगडी, तर बांगड्या शक्यतो पटकन जाणार नाही आणि फुटून काच वगैरे लागण्याची शक्यता राहते. तर त्यापेक्षा मग ही ट्रिक एक नंबर आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही साबणसुद्धा लावून पटकन बांगडी चढवू शकता हातामध्ये.
तर काहींचा हात कसा मोठा असतो तर काहींचा छोटा, तर माझा हात मोठा असल्यामुळं मला पटकन बांगडी बसत नाही, तर मी अशा पद्धतीनेच घालते बघा. एकदम वॅसलीन मी लावलं सगळ्या बाजूनी हाताला आणि एकदम अशी सरकन बांगडी आतमध्ये गेली. काढतानासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने वॅसलीन वगैरे लावून बांगडी आपल्याला काढायची आहे, तर तशी ही बांगडी पटकन निघून जाते. आणि साबण जरी लावून तुम्ही बघितलं, ट्राय केलं ना, तरीसुद्धा आरामात बांगड्या चढतात किंवा उतरतात. तर जे म्हणजे बांगड्या घालणाऱ्या ज्या लेडीज असतात ना, तर त्या अशाच बघा वॅसलीन वगैरे लावतात. जर हात तुमचा जाड असेल ना, त्याही असंच वॅसलीन वगैरे लावून बांगड्या चढवत असतात. तर ही झाली 2 नंबरची ट्रिक. आणि ही कशी वाटली तुम्हाला ट्रिक मला कॉमेंट करून सांगा. आणि तुम्हाला बांगडी जर उतरवायची असेल ना, तर प्लॅस्टिकचासुद्धा तुम्ही यूज करून ती बांगडी तुम्ही उतरवू शकता. तर मी ते नाही इथं दाखवलं. तर प्लॅस्टिकची पिशवी हातामध्ये घालायची आणि पूर्ण बांगड्या आहेत त्या प्लॅस्टिकच्या पिशवीवर चढवायच्या आणि हळूहळू हळू पिशवी खेचायची, तर मग तशाही बांगड्या निघून जाते. तर आपली 3 नंबरची ट्रिक अशी आहे की काय आपलं बेसिंग वगैरे किचनमधलं किंवा वॉश बेसिंग वगैरे असतं, तर ते सिंक आहे ना आपलं, काय होतं ब्लॉक होतं आणि शक्यतो बेसिंग आणि किचनमधलं ते सारखंच लॉक होत राहतं. तर आपल्याला काय करायचं, एक बॉटल घ्यायची. आपल्या घरामध्ये बॉटल तर अशा पडलेल्या असतातच, तर तुम्ही म्हणजे डायरेक्ट टोपण फक्त काढूनसुद्धा ते बाटलीचा यूज करू शकता. ते फक्त ती बॉटल आहे ती बेसिनच्या वरती धरायची आणि जिथं पाणी म्हणजे जिथं होल आहे बेसिनला तिथं जोरात असं पंप करायचं बॉटलनं आणि जोरजोरात प्रेस केल्याच्यानंतर मग पाणी खालीवर खालीवर असं होऊन मग ते लॉक जे झालेलं असतं ते कचरा तुमचा निघून जातो. आणि जर जास्त लॉक झाला असेल तर तुम्हाला मी पुढं सांगतेच, जर जास्त लॉक झाला असेल तर तेही ट्रिक तुमच्यासोबत मी शेअर केली आहे. तर कट करूनसुद्धा तुम्ही ती बॉटल आहे ती तशी यूज करू शकता. जरी ते फ्लोअरवरती जरी खाली होल असतो तिथं जरी लॉक होत असेल ना, तरी तुम्ही तिथं ट्राय करू शकता. तर 4 नंबरची आपली ट्रिक अशी आहे, आपल्याकडं माचीस असतं, तर शक्यतो गावाकडे हा खूप मोठा प्रॉब्लेम होत असतो की काय पावसाळ्यामध्ये माचीसचं ची काडी पेटे माचीस आहे ते व्यवस्थित पेटत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आहे आणि ते प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये अशा पद्धतीनं बांधून ठेवायचं आहे. तर तुम्ही हे दारामध्ये जरी ठेवलं ना पावसाळ्यामध्ये तरीही तुमचं माचीस हे पेटणारच. तर आपली 5 नंबरची ट्रिक अशी आहे की इथं मी ब्रश घेतला आहे आणि आपल्या घरात असे पडलेले भरपूर सारे ब्रश असतात, तर आपल्याला एक ब्रश घ्यायचा आहे. असे आपण ब्रश फेकून देतो त्यापेक्षा त्याचा खूप सारे उपयोग आहेत ब्रशचे. तर मी तर हे ब्रश हा असा यूज करतेच करते. तर मी इथं तुम्हाला दाखवते अशा पद्धतीनं ब्रश नाही ना ते घासायचं आपलं जे मिक्सर आहे तो. पण काय होतं, मी आधी म्हणजे मिक्सर मी असं डेली स्वच्छ करते, त्यामुळं कचरा वगैरे काही त्यामध्ये बसलेला नाही. नाहीतर काहींच्या घरी भरपूर कचरा वगैरे बसलेला असतो मिक्सरमध्ये, कुणाला वेळ नसतो कामातून, कोण जॉबला वगैरे जातं तर त्यांना वेळ नसतो. मग ते कसे अशा पद्धतीने ट्राय करू शकतात की ब्रश घ्यायचा आणि एकदम व्यवस्थित त्यांना घासून व्यवस्थितपणे ब्रश आतमध्ये जातो आणि स्वच्छ निघतो जो मिक्सर आहे तो. आणि बाजूने पण त्याच्या काय होतं, पाणी वगैरे भांड्यातलं खाली पडतं आणि त्यामुळे ते सगळं मिक्सर खराब होऊन जातो. तर मग त्या पद्धतीनं अशा पद्धतीनं तुम्ही ट्राय करू शकता आणि स्वच्छ मिक्सर तुम्ही करू शकता. तर आपली 6 नंबरची ट्रिक आहे जी की खूप सारे म्हणजे आता व्हायरल होत आहे. तर ही 6 नंबरची ट्रिक अशी की आपल्याकडं कंगवा तर असतोच आणि सॉक्स आहे मोजा, तर तोही खराब आपल्याकडं भरपूर सारे असे पडलेले असतात. तर त्यामध्ये फक्त कंगवा घालायचा आणि आपले काना कोपऱ्यातनं कचरा सगळा स्वच्छ करून त्याने एकदम निघतो. म्हणजे आपलं जरी हातानं व्यवस्थित पुसता येत नसेल ना तरी अशा पद्धतीने तुम्ही पुसू शकता. आणि जरी सॉक्स वल्ला करून घेतला तर एकच नंबर काम बरं का. जर सॉक्स आहे तो थोडासा वल्ला करायचा आणि त्यांना एकदम असं अशा पद्धतीनं पुसून घ्यायचं. तर ते कंगव्यामुळं ते कसं होतं, ते सगळं दात्र्या असतात कंगव्याच्या त्या आणि सगळं क्लीन होऊन जातं आणि एकदम मग नव्यागत असं चकाकायला लागतं, सगळा कचरा आतला निघून जातो. तर अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही कंगव्याचा म्हणजे यूज करू शकता आणि सॉक्सचा. तर इथं आपली 6 नंबरची जी ट्रिक आहे 7 नंबरची, तर ती अशी आहे की जी आपल्याकडं कोणत्याही डाळी असतात, म्हणजे समजा आपण पोळ्या करत असो किंवा आपली नॉर्मली वरणची डाळ असेल वरणाची, तर मूग डाळ तूर डाळ मी इथे मिक्स घेतली आहे. आणि ही काही डाळी कशा शिजत नाहीत तर काही शिजतात पटकन, तर तुम्ही ती डाळ आहे ती तेल टाकून शिजायला टाकू शकता. तर इथं 8 नंबरची ट्रिक मी तुम्हाला पाठीमागं बोलले होते की तुम्हाला पुढे मी सांगते. तर हे आहे बेसिन लॉक, म्हणजे लॉक निघतं ते पावडर आहे. तर ते तुम्ही टाकून बेसिन लॉक नॉर्मली असेल तर निघतं बरं, त्या पावडरनं जास्त लॉक असेल तर निघत नाही, मी यूज करून बघितलं आहे. तर त्यासाठी मी इथं ही बॉटल जी आहे ती ॲसिडची बॉटल आहे आणि लॉक एकदम 100% एकदम परफेक्ट, जे पाणी तुम्ही न टाकता, पाणी बिलकुलसुद्धा फक्त ठेवायचं नाही बेसिनमध्ये त्या जिथं खाली होल असतो तिथं. आणि मग हे बॉटलमधलं जे ॲसिड आहे ते वतून द्यायचं आणि एकदम फसफस असा फेस येतो आणि मग ते एकदम क्लीन होऊन जातं आणि एकदम मग जे कचरा बाहेर निघून येतो ना तो कचरा काढून टाकायचा. तर आपली 9 नंबरची जी ट्रिक आहे तर ती लहान मुलांना सर्दी वगैरे पावसाळ्यामध्ये होत राहते, आपणही ही यूज करू शकतो. तर काय करायचं, इथं आपल्याला कापूस घ्यायचा आहे. आपल्याकडे दिवाबत्तीचा कापूस असतोच असतो, तर तो फक्त आपल्याला विक्सच्या डब्बीमध्ये घ्यायचा आणि बुडवून त्याला विक्स थोडंसं लावायचं आणि परत थोडंसं असा रोल करायचा, जेणेकरून त्या कापसाला सगळीकडं विक्स लागून जाईल. आणि तो कापूस आहे तो आपण आपल्या कानामध्ये सुद्धा घालू शकतो आणि लहान मुलांच्या सुद्धा कानामध्ये घालू शकतो, जेणेकरून त्यांना सर्दी होण्याचा त्रास नाही होऊ शकत जास्त. तर आपण काय करायचं, फक्त थोडासा गोळा आहे तो मोठा घ्यायचा, कारण काय होतं लहान मुलं कशी पटकन आतमध्ये सारून देऊ शकतात, त्यामुळे मोठा गोळा घ्यायचा. त्याच्यानंतर आपली 10 नंबरची ट्रिक जी आहे ती सगळ्यांना खूप मोठा हे परेशानीचा आहे. हे काय होतं, पावसाळा चालू असो किंवा नसो, कपड्याचा जर साबण असेल तर पावसाळ्यामध्ये खराब होतोच होतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे छोटंसं आपल्याकडं छोटे छोटे पार्सलचे वगैरे म्हणजे डबे असतात, तर त्याला होल होल पाडूनही तुम्ही ते तयार करू शकता. तर मी या व्हिडिओमध्ये ते शेअर नाही केलं तुमच्यासोबत, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन ते. तर मी इथं आहे ना मिशोवरून एक स्टँड मागवले आहे. तर हे छान स्टँड आहे, म्हणजे क्वालिटी वगैरे चांगली आहे आणि चांगली क्वालिटी असेल तर मी चांगलीच म्हणते. पाठीमागं मी एक स्टँड मागवलं होतं, त्याची क्वालिटी मला चांगली वाटली जेव्हा मी ओपन केलं तेव्हा. पण त्याच्यानंतर मी आत्ता ते यूज करते तर मला ते एकदम असं हलकं हलकं, कारण त्याच्यावर हेवी पण जास्त नाही ठेवू शकत, त्यामुळे ते जास्त असं वजन ठेवल्यामुळे ते खाली आलं आहे. तर हे बघा, हे स्टँड आहे ना ते साबणाचं, तर एकच नंबर आहे, क्वालिटी चांगली आहे आणि ते तुम्ही अशा पद्धतीनं लटकवून भिंतीला ठेवू शकता. तर तुम्ही ते बाथरूममध्ये पण यूज करू शकता आणि आपल्याला किचनमध्ये पण आपण ते यूज करू शकतो. मला तुम्ही किचनमध्ये मागवलं होतं, कारण की काय होतं, कात्यामधलं पाणी सगळं ते साबणामध्ये जायचं आणि सगळं साबण पाणीमय व्हायचा, त्यामुळं मला मी हे स्टँड मागवलं. आणि तुम्हालाही जर आवडलं असेल तर तुम्ही मिशोवरून हे स्टँड मागवू शकता. लिंक पाहिजे असेल तर कॉमेंट करा, मी नक्की तुम्हाला लिंक देईन. तर माझा आजचा कसा या ट्रिक वाटल्या मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि channel वर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.